Ajay Devgan आणि akshaykumar आता इतक्या वर्षांनंतर पुन्हा एकदा एकत्र काम करण्याची शक्यता आहे. एका hollywood सिनेमाच्या रिमेकसाठी या दोघांना एकत्र आणण्याचा दिग्दर्शक रोहित शेट्टी प्रयत्न करतोय, पण ते वाटतंय तितकं सोपं नाहीये. ajay devgan आणि akshaykumar पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर एकत्र दिसणार आहेत, तेही इंग्लिश सिनेमा bad boys टूच्या हिंदी रिमेकमध्ये. होय, बातमी अशी आहे की hollywood दिग्दर्शक मायकल बेच्या या ॲक्शन कॉमेडी सिनेमाचा रोहित शेट्टी हिंदी रिमेक बनवणार आहे आणि लीड रोलसाठी त्याची पहिली चॉईस आहे ajay devgan आणि akshaykumar. Original bad boys या सिनेमात लीड रोल प्ले केले होते will Smith आणि मार्टिन लॉरेन्स यांनी. हे रोल करण्यासाठी ज्या प्रकारच्या ॲक्शन आणि कॉमेडीची गरज आहे त्यासाठी अजय आणि अक्षयची जोडी अगदी परफेक्ट आहे, कारण दोघांनाही ॲक्शनसाठी सगळेच जण ओळखतात आणि आता कॉमेडीमध्येही हे दोघं फार यश कमावत आहेत. अजय आणि अक्षय शेवटचे एकत्र दिसले ते दोन हजार पाच साली आलेल्या इन्सान या सिनेमात. त्याआधी या दोघांनी सुहाग आणि खाकी सारख्या सिनेमांमध्ये एकत्र काम केलं होतं. मात्र आता चौथ्यांदा या दोघांना एकत्र आणणं काही सोपं नसणार आहे, कारण अजय आणि अक्षयमध्ये सुरू आहे टायटल टसल. खरं तर Ajay south Indian cinema Maryada Ramanna या सिनेमाचा रिमेक बनवण्याच्या विचारात आहे आणि या सिनेमाला त्याला सन ऑफ सरदार असं नाव द्यायचं आहे. या सिनेमाचं दिग्दर्शन करतोय अश्विनी धीर आणि लीडिंग लेडीच्या रोलसाठी तो सोनाक्षी सिन्हाचा विचार करतोय, जी पहिल्यांदाच अजय सोबत काम करताना दिसणार आहे. सन ऑफ सरदार हे टायटल अक्षय कुमारच्या प्रोडक्शन हाऊसच्या नावानं रजिस्टर्ड आहे. ही गोष्ट जेव्हा अजयला कळली त्यानं लगेचच अक्षय सोबत मीटिंग घेतली आणि या टायटलचे राईट्स आपल्याला देण्याची विनंती केली. मात्र खिलाडी कुमारनं अजयला सरळ सरळ नकार दिला. अक्षयच्या म्हणण्याप्रमाणे या टायटलवरून तोही एक सिनेमा बनवतोय आणि सध्या त्या सिनेमाची स्क्रिप्ट तयार होतीये आणि जर अजयला हे टायटल दिलं तर त्याला त्याच्या सिनेमाची स्क्रिप्ट संपूर्णपणे बदलावी लागेल. अक्षयचं हे असं बोलणं बहुधा अजयला खटकलं असावं आणि जर असं झालं असेल तर bad boys टूच्या हिंदी रिमेकच्या कास्टिंगमध्ये अडथळे येऊ शकतात. मात्र सिनेमाचं दिग्दर्शन रोहित शेट्टी करत असल्यामुळे बहुधा तो या दोघांना सिनेमा करण्यासाठी तयारही करू शकेल, कारण सध्या तो बॉलिवूडच्या सक्सेसफुल दिग्दर्शकांपैकी एक आहे आणि अक्षयलाही सध्या अशाच सक्सेसफुल दिग्दर्शकाची आणि सिनेमाची गरज आहे. आता आशा हीच करूया की अजय आणि अक्षयला एकत्र आणण्यात रोहितला यश मिळेल, कारण योग्य ठिकाणी गोलमाल कसा करायचा ते रोहितला व्यवस्थित माहिती आहे. Bureau report, saam Marathi.